भारतीय अंतराळवीर सुनीता विल्यम्सनं इतिहास रचलाय. सुनीता विल्यम्स यांचा बासष्ट तास सहा मिनिटं स्पेस वॉक त्यांनी केलाय. सर्वाधिक वेळ अंतराळात चालणारी त्या पहिली महिला अंतराळवीर ठरल्या आहेत. सुनीता विल्यम्स यांनी अंतराळात चालण्याचा विक्रम केलाय. जून दोन हजार चोवीस पासून आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर म्हणजे I S I S S वर अडकलेल्या सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी बुच विल्मोर यांनी गुरुवारी स्पेस वॉक केला. हे स्पेस वॉक सुनीता विल्यम्स यांच्यासाठी ऐतिहासिक ठरलाय. बासष्ट तास सहा मिनिटं स्पेस वॉक करत सर्वाधिक वेळ अंतराळात चालण्याचा विक्रम सुनीता विल्यम्स यांनी केलाय.
And Marsha, same here. You know, it's a very important duty that we have as citizens, and uh, we can.
खरं तर एका संशोधनासाठी म्हणून हे दोन्हीही अंतराळवीर अवघ्या चार ते पाच दिवसांच्या यात्रेसाठी निघालेले होते, मात्र ते यानातच अडकून पडले.
And Marsha, same here. You know, it's a very important duty that we have as citizens, and uh,
तेव्हा त्यांना अंतराळावरच्या स्टेशनवर उतरवण्यात आलं आणि मागच्या काही महिन्यांपासून ते तिथेच आहेत. मात्र तिथे असतानाही सुनीता विल्यम्स यांनी एक वेगळाच विक्रम रचलेला.
and Marsha, same here.
Zee चोवीस.